Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अकोला बालविवाहाच्या विरोधात जनजागृती कार्यक्रम. बालविवाहाच्या विरोधात धर्मगुरूंची सभा जिल्हा विधी सेवा प्राधिकरण अकोला येथे संपन्न. जिल्हा विधी सेवा प्राधिकरण व जिल्हा महिला बालविकास कार्यालय आणि ॲक्सेस टू जस्टिस प्रकल्प I S W S Akola यांच्या संयुक्त विद्यमाने. सविस्तर माहिती अशी की अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर अधिक प्रमाणात बालविवाह होण्याची शक्यता असते. त्याला आळा घालण्यासाठी धर्मगुरूंची महत्त्वाची भूमिका असल्याचे सभेचे आयोजन करण्यात आले होते. सभेमध्ये खालील विषयावर चर्चा करण्यात आली. भारतातील बालविवाहाचे प्रमाण दोन हजार तीसपर्यंत पाच टक्केपेक्षा कमी करण्याचे या मोहिमेचे उद्दिष्ट आहे, जे सध्या सुमारे तेवीस पॉईंट तीन टक्के आहे. N F H S dash पाचनुसार दोन हजार बावीसमध्ये सुरू झालेली बालविवाहाच्या विरोधातील चळवळ हळूहळू मोठी मोहीम बनली. देशभरातील संघटना, कार्यकर्त्यांनी, तरुणांनी हे स्वीकारल्याने ही मोहीम दोनशेहून अधिक जिल्ह्यामध्ये पसरली. लोकांच्या एकजुटीने आणि कठोर परिश्रमाने दोन हजार चोवीसमध्ये या चळवळीला एका नवीन उंचीवर नेले. दरम्यान भारताच्या माननीय सर्वोच्च न्यायालयाने बालविवाहाविरोधात ऐतिहासिक निर्णय दिला. या निर्णयामुळे लोकांना आणखी धैर्य मिळाले आणि ही मोहीम अधिक वेगाने देशभर पसरली. धार्मिक नेत्यांच्या समाजावर खोलवर प्रभाव पडतो, त्यामुळे या मोहिमेने बालविवाहाच्या विरोधात विविध धर्मातील धर्मगुरूंना एकत्र आणले. या प्रयत्नांच्या दोन महत्त्वाच्या घटना घडल्या. दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या सर्व धार्मिक नेत्यांमध्ये परस्पर संवाद सभेमध्ये धर्मगुरू यांनी बालविवाहमुक्त भारत व अकोला जिल्हा करण्यासाठी शपथ घेतली की ते बालविवाहाचे आयोजन करणार नाहीत आणि त्याला पाठिंबा देणार नाहीत, अशी शपथ घेतली. त्याचप्रमाणे प्रार्थनास्थळावर सुद्धा बालविवाहमुक्त अकोला जिल्हा करण्यासाठी जनजागृती करून सर्व धर्माच्या वतीने याबाबतचे माहितीपत्रक समाजाच्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचवण्याचे आश्वासन सर्व धर्मगुरू यांनी दिले. लोकांना लग्नाचे कायदेशीर वय आणि मुलाचे हक्क याबद्दल धर्माद्वारे कसे शिव शिकवायचे हा एक प्रमुख विषय होता. बालविवाहाला न्याय देणारे गैरसमज धार्मिक व्यासपीठावरून कसे दूर करता येतील यावरही चर्चा झाली. धर्मगुरू आता नुसते उपदेशक बनले नाहीत, तर परिवर्तनाचे प्रतिनिधी बनले आहेत. त्यांच्यात समाजाची विचारसरणी बदलण्याची ताकद आहे. याविषयी सर्व धर्मगुरूंनी एकत्रित येऊन बालविवाहमुक्त भारत करण्यासाठी पाठिंबा दिला. त्यानंतर सचिव जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे योगेश पैठणकर यांनी बालविवाहामुळे होणारे दुष्परिणाम तसेच पालकांच्या भेटी घेऊन त्यांना कायदेविषयक माहिती देण्याची गरज असल्याचे मनोगत व्यक्त केले. त्यानंतर बाल कल्याण समिती व जिल्हा बाल संरक्षण समिती अकोला यांच्याद्वारे बालविवाह प्रतिबंधक कायदा दोन हजार सहाबाबत माहिती देण्यात आली. सभेचे आयोजन जिल्हा सचिव विधी सेवा प्राधिकरणाचे योगेश पैठणकर, जिल्हा महिला व बालकल्याण बालविकास अधिकारी गिरीश पुसदकर आणि संचालक अशोक बेलेकर, Indian social welfare society Akola यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आली. सभेला उपस्थिती सचिव जिल्हा व विधी सेवा प्राधिकरणाचे न्यायमूर्ती योगेश पैठणकर, बालकल्याण समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट अनिता गुरव, सदस्या प्रांजली जयस्वाल, जिल्हा बाल संरक्षण कक्षाचे सुनील तांडुलकर, Sunil Ladulkar, Sunil Sarkate, access to justice प्रकल्प I S W S अकोलाचे जिल्हा समन्वयक शंकर वाघमारे, सपना गजभिये, विशाल गजभिये, पूजा पवार, राजश्री कीर्तिवार, पूजा मनवर, चाइल्ड लाईन समन्वयक हर्षाली गजभिये, पद्माकर सद सदनशिव, वन स्टॉप सेंटरच्या सदस्या आणि महेंद्र गनोरे व सर्व धर्मगुरू यांची विशेष उपस्थिती होती. प्रतिनिधी दीपक थोरात, महाराष्ट्र टुडे चोवीस तास न्यूज, अकोला.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.